वैदर्भीय नाथ समाज संघातर्फे नाथ समाजासाठी आर्थिक विकास महामंडळानं मागणी पूर्ण होत नसल्यामुळे वैदर्भीय नाथ समाज संघानं राज्यपालांकडे इच्छामरणाची परवानगी मागितली आहे. लिंगायत, गुरव, वडार, रामोशी, सुतार, न्हावी, खाटीक, राजपूत, बारी, ब्राह्मण, विणकर आणि तेली या समाजासाठी शासनानं स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ निर्माण केली. विशेष म्हणजे यातील बऱ्याच समाजांनी कुठल्याही प्रकारची मागणी राज्य शासनाला केली नव्हती. मात्र राज्यातील अतिशय मागास स्थितीमध्ये असलेल्या नाथ समाज मात्र कायम दुर्लक्षित आहे. वैदर्भीय नाथ समाज संघाच्या माध्यमातून मच्छिंद्रनाथ आर्थिक विकास महामंडळाच्या निर्मितीसाठी आजतागायत विविध आंदोलनं, मोर्चे, धरणे करण्यात आले, मात्र त्याचा फायदा झाला नाही. यामुळे नाथ समाजद्वेषी राज्य सरकारच्या दुजे भावाला कंटाळून आम्ही वैदर्भीय नाथ समाज संघाचे पदाधिकारी इच्छामरणाची परवानगी मागत असल्याची मागणी यावेळी करण्यात आली.
राज्य शासनाने आतापर्यंत ज्या समाजाला गरज नाही अशा उच्चभ्रू समाजांनासुद्धा महामंडळाची त्यांच्या विकासासाठी, आर्थिक विकासासाठी महामंडळांची, स्वतंत्र महामंडळांची निर्मिती केली. परंतु वैदर्भीय नाथ समाज संघाच्या वतीनं नाथ समाजाकरिता महामंडळाच्या मागणीसाठी आम्ही धरणे, आंदोलन, मोर्चे सगळं केलं, परंतु एवढं सगळं होऊनसुद्धा शासनाने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे त्याच्या निषेधार्थ या नाथ समाजद्वेषी सरकारच्या विरोधात आम्ही कलेक्टर akola जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांना इच्छामरणाची परवानगी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मागत आहोत.